गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये राजमाता जिजाऊ आणि बालशिवरायांच्या पुतळ्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. अंबरनाथच्या गावदेवी मैदानातील उद्यानात हा पुतळा उभारण्यात आलाय. याच मैदानात जॉगिंग ट्रॅक आणि छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळेचं देखील उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं. अंबरनाथ पूर्वेतील गावदेवी मैदानात माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या संकल्पनेतून हे शिल्प, व्यायामशाळा आणि जॉगिंग ट्रॅक उभारण्यात आलाय. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सोमवारी या शिल्पाचं अनावरण आणि दोन्ही वास्तूंचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, समाजसेविका सुवर्णा साळुंखे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गावदेवी मैदानामध्ये छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांना प्रशिक्षण केंद्र आणि त्याचबरोबर लोकांना जॉगिंग ट्रॅक आणि राजमाता जिजाऊ व बाल शिवाजी शिल्प याचं देखील उद्घाटन अनावरण या ठिकाणी आज पार पडलं. मी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या या वॉर्डमध्ये त्यांनी करून घेतलं. चांगलं काम या अंबरनाथमध्ये होतं आहे याचा आम्हाला अभिमान आहे. अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर आता हॉस्पिटल, त्याचबरोबर अंबरनाथचं शिवमंदिरचा कॉरिडॉर, नाट्यगृह या सगळ्या लोक लोकोपयोगी कामं जी आहेत या माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.